लोक सुदर्शनचं गाव विचारू लागले होते. सुदर्शन आता त्याचं गाव सांगणार आहे तुम्हाला. कोणत्या गावचं आहे रे बाबा तू?
तर मित्रांनो, भरपूर जणांनी कमेंटमध्ये पण के सांगितलेलं आहे. दीदी काय त्याच्यात
चैन. हा काय आणायचं तुला?
काय आहे?
छुम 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 छुम, हा छुम छुम. तिकडं पाय, तिकडं पाय.
चुमचुम काय आहे? चुमचुम.
चैन चैन म्हण ना.
काय खायचं बरी आपल्याला? तुषा, बोरं खायचे का? खायचे का? किती? हे बघा मित्रांनो इथं. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो आज संभाजीनगरला आणि संभाजीनगरला येण्याचं कारण म्हणजे आपली गाडी लावलेली होती इथं सर्व्हिसिंगला, त्याच्यामुळे आपल्याकडे टाईम होता, त्याच्यामुळे आपण इकडं आलो आणि चला म्हटलं मुलींना काही कपडे घेऊ. तर कपडे बघण्यासाठी आम्ही इकडं बघत होतो, पण कपड्याचं काय आम्हाला काही जास्त काही खास पसंत नाही आले, त्याच्यामुळे आम्ही तिथं कॅन्सल केलं आणि बाहेर फिरत होतो. तर आम्हाला इकडं बाहेर आल्यानंतर ते मसाज सेंटर दिसलं बघा, तिथं ठेवलेलं आहे दोन खुर्च्या आणि तिथं आम्ही लगेच गेलो आणि तिथं गेल्यानंतर म्हटलं चला आता इथं थोडं बसून बघू आपण. तर आम्ही तिथं एक सहा मिनटाचा आनंद घेतला बसून, एकदम फ्रेश झालं आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं गाडी घ्यायला आणि मस्त काम.
मजा येईल, मस्त वाटतंय, एकदम भारी. त्याला विचार.
तर मित्रांनो आपण इथं घेतली बघा मसाज, मी पण घेतली आणि ओम भाऊनं पण घेतली. कसं वाटलं ओम भाऊ?
सहा मिनिटं होती पण मस्त होती, जरा अंग फ्रेश झाले
हम्म. तर आम्ही काय झालंय माहिती आहे का, चार पाच काय परवा दिवशी पण आम्ही गाडी चालवली एक दीड हजार किलोमीटर, आम्ही दोघांनी प्रवास केला, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडं फ्रेश हो इथं. तर फक्त आणि फक्त सत्तर रुपयात आहे, पण एकदम व्यवस्थित आहे.
आणि मजा आली. आम्ही पहिल्यांदा बसलो इथे याच्यामध्ये.
हां
आम्ही दरवेळेस बघतो पण बसत नव्हतो. म्हटलं यावेळेस बसूया, चला आहे थोडा वेळ, तर गाडी सर्व्हिसिंगला लावलेली तेवढा वेळ आहे म्हणून बसू म्हटलं, पण भारी वाटलं.
हां
हे बघा आमचा कार्यकर्ता एक बसलेला आहे. तुम्ही घरी बघ कसं हलती अशी लुब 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 लुब.
<laughs> नाही, सत्तर रुपयाच्या मानाने एकदम मस्त आहे.
<laughs>
आणि बघा असं काही प्रोझोन मॉल आहे, कारण गाडी सर्व्हिसिंग चालू आहे त्याच्यामुळं ते काय आपल्याला गाडी लवकर देणार नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला काहीतरी काम क म्हणजे काम तर काही नाही आहे, म्हटलं चला काहीतरी बघू प्रोझोन मॉलमध्ये, कारण सानवीला परीला काही ड्रेस ब्रेस घ्यायचे होते आम्हाला थोडेफार. म्हटलं चला कामात काम करू. तर आलो इथं, दरवेळेस बघतो आम्ही, पण म्हटलं काय आहे, काय मतलब नाही, आपल्यासारख्याचं काही काम नाही आहे याच्यात बसायचं. पण म्हटलं चला थोडं रिलॅक्स जर झालं तर चांगलंच आहे. तर बसलो आम्ही याच्यात. तुम्ही जर आले प्रोझोन मॉलमध्ये तर नक्की एखाद्या वेळेस बसा.
काय घेतोय ओम भाऊ? हे बघ, आईस्क्रीम घेतो. तर मित्रांनो, फायनली आपल्या गाडीचं काम झालेलं आहे. आपण सर्व्हिसिंगसाठी आलो होतो इथं संभाजीनगरला. तर आता ऑलमोस्ट सगळं गाडीचं काम झालेलं आहे. आता ते गाडी बाहेर काढताय आणि आपल्याला अं, जायचंच आहे. तर मित्रांनो, तुम्ही जो सपोर्ट केलाय ना तो एकदम मस्त. म्हणे एक माझा पहिला व्हिडिओ, सेकंड व्हिडिओ खूप प्रतिसाद दिला आणि कॉमेंटसुद्धा इतक्या भारी भारी येत आहे ना सगळ्यांच्या. तुमच्या आशीर्वादाने आता दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. लवकरच आपल्याला पाच हजार करायचे. त्याच्यामुळे सगळेजण सपोर्ट करा आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितले नाही एकमेकांना शेअर करा आणि असा सपोर्ट राहू द्या. याच्यापेक्षा छान छान व्हिडिओ मी अजून तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
बरं, तुमच्याविषयी सगळ्यांना खूप काही जाणून घ्यायचं आहे, तर ज्यांना काही क्वेश्चन्स असेल,
त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट आपण सांगणार आहे त्यांना, पण आता एकाच व्हिडिओमध्ये
काही तुमचे क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता, त्यासाठी ते वेगळा व्हिडिओ घेऊन येईल.
सांगा. हां
आणि एका व्हिडिओमध्ये हे बी सांगेन की आम्ही लहानपणापासून सोबत आहोत, तर किती वर्ष झाले आम्हाला सोबत असून, काय सगळं काही ते सांगेन.
हां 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 भरपूर जणांना उत्सुकता आहे जाणून घ्यायची.
हां, किती वर्ष झाले आम्हाला सोबत आहोत ते पण सांगेन. तर इथून गाडी आता लगेच आपली निघन बाहेर आणि लगेच आपल्याला जायचं आहे आता घरी. लेकरं पण वाट पाहत होती, लेकरांसाठी थोडे ड्रेस घ्यायचे, तुम्हाला म्हटलं तर प्रोझोनमधून घ्यायचे, पण तिथं काही एवढे आवडले नाहीत. तिथं जे होते ते आधीचे जे होते ते सगळे रिपीट रिपीट आलेले होते.
हां, आपण याच्या आधी नेले होते त्यावेळेस आवडले होते, पण आता काही मजा नाही वाटली त्याच्यात.
हां, तर तेच झुडिओमध्ये पण नाही आवडले आणि पॅन्टलून किंवा ते एक फर्स्ट क्राय तिथं पण नाही आवडले. आता आपण तिकडे जालन्यातच बघणार आहोत थोडेफार कपडे, इथं काही फिरणार नाही.
येस,
थंडी खूप कमी झालेली आहे, पाऊस येतोय, पाऊस खूप चालू आहे सकाळपासून जालन्याला, इकडे नाही आहे पण ठीक आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला
कमेंट करून सांगा आणि असाच सपोर्ट राहू द्या.
चला सगळ्यांना बाय बाय.
चलो, बाय बाय.
माझं गाव कोणतं आहे?
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की आजचा काय प्लॅन आहे.
हां
आजचा प्लॅन आहे आपल्याला हरभऱ्याला औषध शिपायचे.
बापा,
आणि हे बघा,
परी पण सोबत आहे, मी पण आहे.
परीला आणलंय, ओम भाऊ पण आणलंय, आलाय. कसं आहे माहिती आहे विषय, ओम भाऊ येण्याचं कारण एक आहे की त्याला गाडी पण शिकायची आहे, त्यासाठी मी गाडी जालन्याला ठेवतो आणि तो काय करतो रोज सकाळी गाडी घेऊन गावाकडे. तर काही जर काम असलं तर थांबतो, काम जर नसलं तर तो जातो वापस लगेच. त्याच्यामुळे आज काम होतं, तो आलाय. तर आज आमचा थोडा प्लॅन आहे हो मस्तपैकी. आणि आज त्याला कामाला लावायचं, कारण जालन्याला दुकानात बसून बसून आम्ही थोडे हे झालो, त्याच्यामुळं आज आम्हाला आता औषध शिपायचे. मागं ट्रेन दिसत असेल तुम्हाला, हे बघा.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतोय की औषध मी पण शिकणार आहे, थोडंफार बघणार आहे शिकून कसं वाटतं काय वाटतं.
यस, हो,
आणि सोबत परीला आणलेलं आहे, कारण की परी घरी राहील नाही, रडू लागली होती, मला यायचं मला यायचं करू लागली होती. परी हाय कर एकदा बाळा. कुठं चालली तू? मामाच्या वावरात का?
यस. बोरं खाणार पिल्लू तू?
वावरात बोर खायची का बोरा? हा,
बोरं खाणार? येस, बोरं, मोसंब्या आणि जाम खाणार आम्ही. आणि आज थोडी परेशानी आहे, कारण आज औषध शिपायचे. तर हे बघा ना, माग दिसते का टाकी? ये देखो टाकी, ये देखो इधर से औषध.
सगळी परेशानीच आहे.
चला आम्ही तुम्हाला दोन मिनिटात भेटतो.
लगेच आता दोन मिनिटात भेटतोय तुम्हाला. आता पाणी आणायचंय, मग हे आमची मजा.
हां,
चलो, काय खायचं बरी आपल्याला? तुषा, बोरं खायचे का?
बोल.
खायचे का? किती? हे बघा मित्रांनो, इथं बोर, हे बघा बोरीचं झाड, हे बघ, हे हे बघा बघ, हे बघ, हे बघ बोर बघ किती आहे बघ, हे बघ
आपण हे घेऊ ना.
मोसंबी. थांब ना.
आधी आपण
तुमचे सुदर्शन भाऊ इकडे आता पाईपलाईन जरा पॅक करताय, औषध मारायचं. परी आलेली, परी हाय कर बाळा एकदा. परी तू कोणाच्या शेतात आली?
मामा.
मामाच्या शेतात आली काय? हां, तर बरेचसे लोक सुदर्शनचं गाव विचारू लागले होते. सुदर्शन आता त्याचं गाव सांगणार आहे तुम्हाला. कोणत्या गावचं आहे रे बाबा तू?
तर मित्रांनो, भरपूर जणांनी कमेंटमध्ये पण के सांगितलेलं आहे. माझं गाव आहे कार्ला, जे जालन्यापासून आपल्या शॉपपासून तीस किलोमीटर आहे.
हां, तर शॉपपासून तीस किलोमीटर आहे. तर दररोज सकाळी येतो आणि संध्याकाळी जातो, म्हणजे दिवसाला पन्नास किलोमीटरचं साठ किलोमीटरचं रन करतो.
यस यस
आणि दुकान तुम्हाला माहिती आहे, दुकानात येणं जाणं सोपं नाही, म्हणून टू व्हीलर कधी फोर व्हीलर असं करून तो आणत असतो. पण फोर व्हीलर आता तो त्यांनी जसं तुम्हाला सांगितलं जालन्याला ठेवतो, कारण की मला गाडी शिकणं चालू आहे, त्यामुळे मी दररोज गाडी
यस. भरपूर लोकांच्या कमेंट पण होत्या ना ओम दादाला की तुम्ही शिकत नाहीये, तुम्ही त्याला परेशान करताय, गाडी घेऊन कुठं घेऊन जाताय.
इकून जाणं बाळा, इकून जाणं, इकून मागून जाणं माझ्या दमन जा.
त्या हिशोबानं मी पण एक निर्णय घेतलाय की ओम दादानं गाडी शिकावी.
आता ओमदादा तुमचा गाडी शिकायला लागलाय. आणि हरभरा बघा असं आलेलं आहे, याच्यावर आता सोयाबीन सोयाबीन सॉरी याच्यावर <laughs> औषध शिपायचं आहे, फवारणी करायची आहे.
औषध फवारणी.
बरेच लोक हे बी म्हणू लागले होते. ते काल सुदर्शन तुला एक कमेंट आलती, म्हणे तू पोरीलाच काय बरं दाखवतो, आई भाजी कशी तोडते ते दाखव आम्हाला, तू का बरं दाखवत नव्हता?
आईला पण दाखवत होतो, पण काल काय विषय झाला होता, भाजी तोडतो ना तिला थोडं पाईप लागला होता सानवीला आणि आईला.
आईला आणि सानवीला पाईप लागला, तुम्ही बघितलं असेल सुदर्शन पळत जाताना तुम्हाला थोडं दिसलं असेल, तर तो त्याच टेन्शनमध्ये होता की पोरीला लागलं होतं थोडं आणि ती रडू लागली होती आहे ना.
हां, त्याच्यामुळं काय झालंय, ती काय झालं, तिच्याकडे कॅमेरा केला तर शांत बसायची, नाही तर रडतच होती. ती खूप भिली होती, त्याच्यामुळं मग मी जास्त ते जास्त व्हिडिओमध्ये पण दाखवलं नाही कोणाला, नाही तर मला पूर्ण व्हिडिओ घ्यायचा, त्याच्यासाठीच आम्ही शेतात सगळे आलो होतो, पण ते त्याच्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ घेतला नाही.
हां, आणि सुदर्शन भाऊला अजून कमेंट्स येत आहे की ओमदादापेक्षा तुमचे व्हिडिओ चांगले, तर खरंच चांगले, कारण की तो खेडेगावात राहतो, किती केलं तरी खेडेगावातले व्हिडिओ चांगलेच येणार. जसे की ताईचे व्हिडिओ देखील चांगले येतात त्याच पद्धतीनं. आता हा परत एवढ्या लांब जाणार हे चालू करण्यासाठी, तू जाणार आहे का नाना जाणार आहे?
नाही, मीच जाणार.
नाना कुठे गेलेत?
ते गेले गावाला.
गावाला गेलेत का? ओके, त्याचे पप्पा गावाला गेलेले आहेत. आणि हे हरभऱ्याचं शेत आहे. तुम्हाला त्यादिवशी म्हटलं ना, एक शेत हरभऱ्याचं आहे आणि एक शेत,
ए उठ पाणी.
बापरे झालो बोललो मी, झालो हे पाय काय नाही नाही म्हणतो, सगळं बोललं झालं सुदर्शन.
नाही थोडा झाला, थोडा झाला.
काय कमाल आहे राव.
धर भाऊ, हे धर येतो.
बघ परी बोललं झालो मी. इकडे बघ, मागून बघ, बोललं झालं, दिसलं का? तू हटकून करतो का कसं रे? तू हटकून करतो का जाणून बुजून करतो, मला काही समजत नाही तुझं.
हा हटकून नाही करायला, मला वाटलं त्याच्यात पाईप पाणी नसन, त्याच्यामुळे हे केलं मी.
जाऊ दे काय बोला. परी तुझे पाय भरतीन बाळा, तिकडे बस ना तू, सावलीमध्ये जा ना.
चल चालू करून ये मोटर.
चल सावलीत जा. पप्पा तर ओले झाले, पप्पा होते, पैसे बी ओले झाले आमचे तर.
तू भरून घेशील का? मला फोन कर. दी गाडी
हे ठेव तुझ्याकडे तर.
गाडीलाच आहे घरच्या आम्ही. मर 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 गाडीची
तडफडा तडफडा चालू आहे तिचा. तू गाडी घेऊन चालला?
हा
तो चाललाय तिकडे पाणी चालू करायला, जा.
फोन दे ना माझ्याकडे, मग मी हे भरलं की मला फोन करा, मी बंद करून टाकतो.
बरं ठीक आहे, जा.
ए खेळू दे ना शहाणे.
हे पिपीत खेळतो
मजा वाटायची पाण्याची. थांब श्लोक थांब.
ते तुला.
पाणीपुरी.
हा काय आणायचं? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना.
टोपी टोपी.
टोपी. हे बघ तुला काय आणलं मी. हे बघ, हे बघ याच्यात काय.
हा, ही का चैन.
नाही दे तिला कोण. बस खाली.
हा अरे
काय आहे त्याच्यात दीदी? काय आहे त्याच्यात?
चैन. हा काय आणायचं तुला?
काय आहे?
छुम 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 छुम.
तोंडून.
हा छुम छुम. तिकडं पाय, तिकडं पाय.
चुम चुम म्हण, चुम चुम.
काय आहे?
चैन चैन म्हण ना. चैन.
चैन आहे. कुठं घालायची ते?
काय आणलं? कुठं घालायचे? कुठं
हा.
पायात
कुठं घालायचे?
हसू नका, हसू नका.
कुठं घालायचे? हसू नका म्हातारे म्हणा. कुठं घालायचे? पायात.
झालं काय टाकायला.
घाल बरं तू.
बसा खाली, खाली बसा.
दोन आणले, दोन.
किती आहे बाळा? दोन आहे. काय आहे?
दाखव दाखव पप्पाला सांग किती आणले ते सांग पप्पाला. त्याच्यात घालायचे. हा छान छान कर बरं तू वा, तू कर सांग ना पप्पाला कसे आहेत.
छान आहे का? इकडं बघ, इकडं बघ. कसे आहे ग? ए दीदी, ए दीदी,
सांग
ए सानू,
इकडं बघ, इकडं छान छान
कसे आहे?
छान छान सांग ना एकदा पप्पाला कसे आहे.
हे बघ, हे बघ.
छान. हा दोन दोन आहे, दोन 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 दोन.
छान आहे का?
छान दाखवून. छान आहे का? छान आहे का सांग बरं.
मला देती? आजीला देती? देती देती देती. लय हुशार आहे ग.
आणि इकडे पाहू दे मला, पाहू दे ना.
छान आहे का दीदी?
म्हण छान आहे, छान आहे म्हण ना.
छान म्हण बरं, छान छान म्हण बरं, छान छान.
म्हण बरं.
उभी राह, उभी राह, उभी राह ना.
उभी राह.
उभा राहा, उभा राहा. छान आहे का?
छान छान आहे म्हणा, छान आहे
छान छान छान
थांबा थांबा
म्हण.
छान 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 पप्पाला सांग, तुम्ही बोल नका.
थांबा थांबा थांबा. दीदी, ए दीदी, ए सानू, छान आहे का?
चालेल.
हे बघा बोलतच नाही. मला दाखव. उभा राहा,
इकडं बाय,
ए पुरी, ते पप्पाला दाखव ना. छान छान.
उभा राहा, उभा राहा.
उभी राह,
उभं राहा, उभं राहा.
चालता येतं का बघ बरं तुला?
चल बरं, उभे राहा.
वाचते ती. उभी राह, उभी राह,
वाजवते ते. कसे छान आहे, छान. कसे कसे
उभी उभी राह, उभी राह, हा उभी राह, उभी राह, उभी राह.
किती आणले?
किती आणले, किती आणले? दोन.
दोन.
अशी कर, असं कर, इकडं पाय. छान छान आहे, छान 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 छान.
मला देती? दोन दोन. जेवण केलं का तू?
हो,
काय खाल्लं? भाजी.
भाजी पोळी.
लाडू काय खाल्लं? उभी राह, वाचते वाचते पाय कशी.
छान छान आहे.
हा छान छान.
उभा राहा बरं.
उभी राह, उभी राह.
उभं राहा बाई.
मला पाणी आण जा प्यायला.
पाणी दिग गेला.
पाणी आण पप्पाला, पाणी आण, पी आण पाणी.
काय आण पाणी जा मम्मी कोण.
मम्मी कोण पाणी आण, पी आण मम्मी कोण
हे आण, हे माईकून पाणी आण, आण पाणी आणताय माईकून पाणी
आण.
आण, आण ते ते पाणी आण, आण ग पाणी आण ना पाणी. उठ ना, उभी राह तू, उभी राह. गिल्लास भरून आण पप्पाला. आण नाही पाणी, पाणी आणते माझी बाई. हा छान छान.
हा छान छान, पाणी आण.
हा
आणि दे पप्पाला.
वा वा वा, हुशार हुशार हुशार. सांधायला सांधायला.
हा, दे.
काय?
छान आहे, छान आहे म्हणा. कसं आहे?
काय आणलं तू?
इकडे मला पाहू दे बरं, मला पाहू दे.
थांबा.
चैन आणली? आजीला देती?
देती मला? हा, मला देती का? काय?